आपण पाहताय Mahadhurala.
भाजपाचे सहयोगी सदस्य असलेले आमदार प्रकाश आवाडे आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राहुल आवाडे यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, खासदार धनंजय महाडिक अशा अनेकांच्या उपस्थितीत आवाडे पितापुत्रांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. ज्या सुरेश हाळवणकर यांनी त्यांना पाच वर्षे विरोध केला होता, त्याच हाळवणकरांनी या दोघांना हाताला धरून व्यासपीठावर आणलं आणि भाजपमध्ये प्रकाश आवाडे आणि राहुल आवाडे यांचा अखेर प्रवेश झाला. गेले पाच वर्षे या प्रवेशासाठी प्रयत्न सुरू होते, पण भाजपमधून अंतर्गत विरोध असल्यामुळं हा प्रवेश लांबत निघाला होता. अमित शहा यांच्या हस्ते आज हा प्रवेश झाला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विभागीय कार्यकर्त्यांची बैठक आज कोल्हापुरात झाली. याच बैठकीत आवाडे पितापुत्रांचा प्रवेश झालेला आहे. यामुळं इचलकरंजीतून राहुल आवाडे यांची भाजपा अर्थात महायुतीची उमेदवारी आता जवळजवळ निश्चित झालेली आहे. ती उमेदवारी लवकरच जाहीर केली जाईल, तसा शब्दच प्रकाश आवाडे यांना भाजपानं दिलेला आहे. यामुळं आता इचलकरंजीत भाजपचा उमेदवार राहुल आवाडेच असतील हे आता निश्चित झालेलं आहे. आज भाजपला एक ताकद आवाडे गटाच्या रूपानं मिळालेली आहे. गेले पाच वर्षे आवाडे हे भाजपचे सहयोगी सदस्य होते. पक्षात प्रवेश करण्यासाठी त्यांचे अनेकदा प्रयत्न झाले, पण अखेर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना भाजपानं आपल्या पक्षात घेतलेलं आहे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून आता राहुल आवाडे यांची उमेदवारी निश्चित झाल्यामुळं आता तेथे चुरस वाढलेली आहे. या पार्श्वभूमीवर आता आवाडे यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे कोण हा प्रश्न आता उत्सुकतेचा झालेला आहे. लवकरच याबाबतही घोषणा होण्याची चिन्हे आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी या दोन्ही पक्षात तेथे चुरस आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेसमध्ये ही चुरस.